विशाल भगवान की जय, नरसिंह भगवान की जय, गंधमादन पर्वत की जय, महालक्ष्मी मैया की जय, भक्त प्रल्हाद की जय. Dnyanaaiचा सगळा परिवार आता ज्या पुण्य पवित्र स्थानावरती थांबलेला आहे, तो जो पुराणांमध्ये रामायणामध्ये आम्ही वारंवार सांगत असतो, तो गंधमादन नावाचा पर्वत. इतका आनंद वाटतो, इतकी पुण्याई वाटते की जे आपण मुखातनं सांगतोय त्याला दरवर्षी भेटता येतं, त्याच्यावरती आपल्याला जाता येतं, याचं मोठं सौभाग्य वाटतं. फक्त आई वडिलांची कृपा आहे. गंधमादन नावाचा हा पर्वत, या पर्वतावरती स्थित असणारं भगवान विष्णूला समर्पित असणारं भगवंताचे जे दशावतार आहेत, आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर संतांनी प्रमाण केलं, त्याच्यामधल्या अंश अंशांश आवेश कला पूर्ण पूर्णोत्तम या सहा प्रकारे भगवंत अवताराला येत असतो. त्या अवतारापैकी रामकृष्ण अवतार हा पूर्ण अवतार आहे आणि हा जो अवतार आहे तो आवेश, कारण आवेश घेऊन हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी भगवंतानी केलेलं रौद्र रूप. मग प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला, विदारुणी दैत्य प्रेम पाणा पाजला. भक्त प्रल्हादासाठी भगवंतानी घेतलेला हा नरसिंह अवतार. ज्या वेळेला भगवंताचा क्रोध अत्यंतिक झाला, हिरण्यकश्यपूचा वध केला, पण क्रोध काही शांत होत नव्हता. प्रत्यक्ष बायको आली की पती काय होतो, म्हणून सगळ्यांनी आई साहेबांना विनंती केली, भगवंताचं स्वरूप काही सौम्य होत नाही, तुम्ही जा. ज्या वेळेला प्रत्यक्ष पुढे जे मंदिर आहे महालक्ष्मीचं आई साहेबांचं, आई साहेब ताट घेऊन आल्या, नवऱ्याचं असं स्वरूप बघितलं, घाबरलं, म्हणलं नाही बाबा, हे बाबा माझ्याच्याने काय शक्य होणार नाही, हा अवतार ज्याने ज्याच्यासाठी घेतलाय त्याला बोलवा. मग सगळ्यांनी प्रल्हादाला विनंती केली, तुझ्यासाठी अवतार घेतलाय, तुझा भक्त प्रल्हाद येतात, भगवंताची स्तुती करतात, सौम्य व्हा म्हणतात. हाच तो पर्वत आहे ज्या ठिकाणावरती भगवंत प्रल्हादासाठी पुन्हा एकदा सौम्य झाले. असं असणार हे अत्यंत महत्वाचं ठिकाण. मंदिराच्या आतमध्ये गर्भगृहामध्ये जी मेन मूर्ती आहे ती नरसिंह भगवंताची मूर्ती, त्याच्या शेजारी भक्त प्रल्हाद, त्याच्या उजव्या बाजूला प्रभू रामचंद्र, सीताई साहेब आणि चंडिका, इकडच्या बाजूला पुन्हा भगवान शंकर आणि सती आई साहेब. असं मंदिरामध्ये गर्भस्थानामध्ये असणाऱ्या देवता, याला म्हणायचं नरसिंह पंचायतान. शिव पंचायतान वेगळं, राम पंचायतान वेगळं, त्यातलं हे नरसिंह पंचायतन, त्याच्या ह्या सगळ्या असणाऱ्या मूर्त्या. नरसिंह भगवान की जय.